श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Aradhya Marathi रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, थंडीचे दिवस सुरू असताना आहे ना सतत असं वाटतं की पोटामध्ये गरम गरम काहीतरी गेलं पाहिजे, कारण थंडीच इतकी वाजते की जेव्हा आपण गरम गरम खातो तेव्हा जरा बरं वाटतं, नाही तर आहे ना थंडीमुळे जास्तच आपल्याला म्हणजे असं गार कुठली थंड गोष्ट खावावीच वाटत नाही, कारण ऑलरेडी बाहेरही थंड असतं आणि ते थंड खायची इच्छा पण होत नाही. तर मग मला दिसले बटाटे, म्हटलं चला आता 2 बटाट्यांचा वापर करून मस्त असा गरमागरम नाश्ता बनवूया. तर इथे मी कुकरला 2 बटाटे उकडत ठेवलेले आहेत आणि ते उकडून झाल्यानंतर इथे मी ते थंड करून आणि त्याचं किस करून घेते. मस्त असे बारीक करून घ्यायचे आणि काही नाही, जास्त मेहनत नाही घ्यायची, फक्त अगदी सोप्यात सोपी ही रेसिपी. आणि एकीकडे मी ना तोपर्यंत बटाटे उकडेपर्यंत आहे ना गव्हाचं पीठ 2 वाटी आणि त्याच्यामध्ये ना कोथिंबीर बारीक करून ते पीठ भिजवून ठेवले, जसं आपण गव्हाचं पीठ भिजवतो त्या पद्धतीने. आणि त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतली. अगदी पौष्टिक आणि झटपट होणारा हा नाश्ता आहे. तर त्यानंतर मीठ, हळद आणि जिरे असं मी यामध्ये टाकून हे बेस मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून हे पीठ भिजत ठेवलेलं होतं. आणि आता मी त्याची काही रेसिपी दाखवली नाही मी पीठ भिजवण्याची, कारण ती काही सोपी, फक्त आपल्याला साधं पीठ जसं गव्हाचं भिजवतो त्या पद्धतीने भिजवून ठेवायचे आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. जसं आपण चपाती लाटतो, पराठे बनवतो त्याच पद्धतीने, परंतु हे जरा थोडीशी वेगळी पद्धतीने आपण याची म्हणजे रेसिपी बनवतोय. तर आता पूर्णपणे व्यवस्थित लांबसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर अतिशय गरमागरम मस्त असा झटपट होणारा नाश्ता आहे आणि खायला देखील अप्रतिम लागतो. नवीन पद्धतीचा म्हटल्यानंतर सगळे आवडीने देखील खाता, अगदी छान मस्त असा पौष्टिक नाश्ता होतो. पाहुण्यांना देखील तुम्ही हे झटपट आणि मस्त हा नाश्ता बनवून देऊ शकता. तर इतका छान असा नाश्ता होतो. कोथिंबीर पण बघा किती छान दिसते त्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक करून टाकल्यानंतर. आणि त्यानंतर आता मी इथे जे बटाट्याचं मिश्रण बनवलेलं आहे ते त्यामध्ये टाकून घेते. या मिश्रणामध्ये पण जास्त काही टाकलेलं नाही, फक्त हळद, मीठ, मिरची आणि आपलं हे टाकून घेतलेलं. एवढं सगळं साहित्य टाकल्यानंतर आपलं त्या पूर्ण पिठाला लावून घ्यायचं. लहान मुलांना अगदी पटपट पटकन शाळेच्या टिफिनसाठी देखील आपण हे देऊ शकतो सकाळच्या वेळेमध्ये घाई गडबडीमध्ये. आणि त्याचा असा रोल बनवून घ्यायचा आहे. तर मुलांना देखील म्हणजे इतका आवडीने खातात, इतका मस्त असा नाश्ता बनतो याचा. तर असं व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे आणि काय नाही ते कट करून घ्यायचे व्यवस्थित. आणि कट केल्यानंतर एकीकडे मी बारीक गॅसवरती तेल तापत ठेवलेलंच आहे.
तर तेल तापेपर्यंत एकीकडे कट करून घेते, एकीकडे तेल तापल्यानंतर लगेच आपल्याला हे तळून घ्यायचे, म्हणजे पटकन होतं, आपला वेळ पण वाया जात नाही. तर हे बघा मस्त असे त्याचे रोल झाले. आतमध्ये पण बघा कसे पुडपुड दिसत आहे, एकदम छान मस्त दिसायलाही छान होतो आणि खायलाही पौष्टिक आणि मस्त लागतो. गरम गरम खायला याची मजाच वेगळी लागते. तर नक्की बनवा, अगदी सुंदर असा मस्त झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि अगदी कमी तेल लागतं. कमी तेलामध्ये पटकन अगदी पटकन हा ना म्हणजे जास्त तेलाचा वापर न करता कमी तेलामध्ये तळल्या जातं आणि अगदी पौष्टिक पण होता. मुलं तर असं नवीन पद्धतीचा नाश्ता म्हटल्यानंतर अगदी आवडीने खातात. तर हे बघा असं थोडंसं थोडं तेल सोडत चालायचं त्याच्यावरती, म्हणजे पूर्ण आतमध्ये ते तळल्या जातात आणि मध्ये कच्चे पण राहत नाही. अगदी मस्त खमंग कुरकुरीत आणि छान लागतात ते बटाट्यापासून. आणि लहान मुलांसाठी तर अगदी पौष्टिक हा नाश्ता आहे, नक्की बनवा. आणि कशी वाटली आपली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि आपल्या चॅनलवरती सर्व नवनवीनच व्हिडिओ असतात, त्यामुळे प्लीज व्हिडिओ बघून नुसतं पुढे न जाता एक सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. Thank you सर्वांना.